उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एन बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश. इथे आहेत मेकॅनिकल मॅकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical electronics power, computer science व ए I degree courses आणि civil, automobile, mechanical, electrical, electronics, computer व ए I diploma courses. अनुभवी प्राध्यापकांसोबत smart classrooms, digital library, industry sponsored labs, सुसज्ज वर्कशॉप, इनोव्हेशन व बिझनेस स्टार्टअप सेंटर, उद्योगांशी सामंजस्य करार, प्लेसमेंटची हमी, शासकीय सवलत, माफक व सुलभ हप्त्यात फीसह हॉस्टेल आणि बसची सोय. एन आय टी मधील प्रवेश म्हणजेच करिअरचा राजमार्ग आणि प्रगतीचा महामार्ग. संपर्क अठरा शून्य शून्य आठशे नव्वद बासष्ट नव्वद.
येथील डी के टी ईच्या टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटमधील ई एन टी सी विभागातील मानसी महाजन या विद्यार्थिनीस इंटेल या मल्टीनॅशनल कंपनीकडून वार्षिक बावीस लाखाचे पॅकेज मिळाले आहे. डी के टी ईमधील तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सोयी सुविधायुक्त लॅब्स व प्लेसमेंटसाठी आवश्यक असणारे पोषक शैक्षणिक वातावरण यामुळे इथे शिक्षण घेणारा विद्यार्थी कुशल अभियंता बनत आहे. याही वर्षी डी के टी ईमध्ये अठरा लाख सतरा पॉईंट पाच ला पाच लाख तर मागील वर्षी पंचेचाळीस लाख पंचवीस लाखचा व अठरा लाखाच्या पॅकेजवरती विद्यार्थ्यांची नामांकित कंपन्यांत निवड झाली आहे. त्यामुळे अनेक मोठ्या पॅकेजचे कंपन्यांचे लक्ष डी के टी ई संस्था वेधून घेत आहे. डी के टी ईमध्ये नोकरीच्या संधीबरोबरच विद्यार्थ्यांना उद्योजक होण्यासाठी इनोव्हेशन व इन्क्युबेशन सेलकडून मार्गदर्शन केले जाते. आधुनिक स्टोरेजसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या नॅन्ड फ्लॅश मेमरीमध्ये इंटेल ही कंपनी अग्रेसर आहे. कंपनीचे क्वांटम कॉम्प्युटिंग आणि न्यूरोमॉर्फिक कॉम्प्युटिंगमधील संशोधन तंत्रज्ञानाच्या भविष्याला आकार देत आहे. इंटेलची इंटेल इनसाइड विपणन मोहीम एकोणीसशे नव्वदच्या दशकात लॉन्च झाली आहे. वैयक्तिक संगणकामध्ये प्रोसेसरच्या भूमिकेवर रो जोर देणारी इंटेल कंपनी प्रतिष्ठित बनली आहे.
मानसीची आंतरराष्ट्रीय स्तरावर बावीस लाखावर झालेली निवड म्हणजे विद्यार्थ्यांना सर्वोच्च पॅकेज देणाऱ्या आघाडीच्या संस्थांबरोबर डी के टी ई भारतामधील सर्वोत्तम संस्था म्हणून गणली जात आहे. याचा इचलकरंजी व डी के टी एन्सना अभिमान आहे, अशी प्रतिक्रिया संस्थेच्या सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी व्यक्त केली. मानसीच्या या यशाबद्दल डी के टी ई संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, व्हाईस चेअरमन व आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे व सर्व विश्वस्त यांनी शुभेच्छा दिल्या. तर संचालिका प्राध्यापक डॉक्टर सौ एल एस आडमुटे, विभाग प्रमुख doctor S A Patil, D P O प्राध्यापक जी एस जोशी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. न्यूज आखाड्यासाठी विनोद नाजरेंसह सागर शेरखाणे. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा न्यूज आखाडा.